हाय हॅलो नमस्कार. तर बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही बाहेर पडतोय मोठ्या गाडीमध्ये, जे की जाईजी बऱ्याच दिवसापासून गाडी पार्क केलेली बघत होते आणि खूप एक्साइटमेंट होती मोठ्या गाडीमध्ये बाहेर कुठेतरी जाण्याची. सो आत्ता बाहेर निघतोय, त्यामुळे खूप मज्जा येते. जाईजूला सुद्धा खूप एक्सायटेड आहे कुठे चाललोय हे जाणून घेण्यासाठी. आणि गार्गी स्वरित मागे आजोबांसोबत बसलेले आहेत आणि एक सरप्राईज असं आहे की आमच्यासोबत कोणतरी नवीन येत आहे. सो फ्रंट सीटला बसलेले जायजुईचे बाबा. येस, रात्री ते आम्हाला घ्यायला आले ते. सो ते येतात म्हणूनच आम्ही बाहेर जाण्याचा प्लॅन केलेला आहे हा सगळा काही आणि आज जातोय.
10 फीट पाणी होतं त्या त्या पुलावरून आता 8 दिवसाआधी, 8 दिवसाआधीच गोष्ट आहे. हा, त्या लहान पुलावरून.
खूप पाणी होतं याच्यावरती.
जुना आधीच
हा.
किती मोठं पात्र आहे बघ बाळा, मोठी नदी आहे.
हा? आणि याच्यावरच गोसे धरण आहे दादा, 45 किलोमीटर दूर अंतरावर.
तुला होतं का याच्यावर आहे ना?
हा, याच नदीवर आहे.
ते गेट सोडलं की असं तिथं पाणी येत असेल ना.
हा.
बरोबर आहे.
जायचंय का मग आता? होतंय का मॅनेज आपलं?
हो, ते सर्वच करणंच आहे आपल्याला हे.
ठीक आहे, थोडा थोडा वेळ सगळीकडे देऊ, पण जाऊन येऊ. कुठे?
ते भारी आहे बरं, पाहण्यासारखी कॅन्टीन.
ते कॅन्टीन नाही का ते?
आणि शुभम माहितीये का, तिथे वरून असे काचावरून चालू लागते, डायरेक्ट खाली येते का, असं वाटते आपण पडतो
हा?
ते चायनाचे व्हिडिओ येत नाहीत का हो ते रील्स मध्ये?
काय ते चायना. हा हा, तशी टाईप आहे तिथं.
अच्छा.
हा, असं वाटतं कोणाला बाहेर द्याव की नाही.
ए जायजी, माहिती का, असं काचाचा रस्ता आहे, तिथून खाली दरी आहे. हा, मस्त. नॉटी. मोठी नदी आहे बघ.
हा, हे आत्महत्येचं नाही का, सुसाईड पॉइंट आहे बरं शुभम तरी ना.
हो.
रोज पेपर मध्ये रोज काही ना काही येतेच.
आत्महत्या असते तिथं. काही ना काही वाचतात ना, माणूस सुरू असते.
त्याच्यातून बस उडी मारली
वाचतच नाही तो.
किती खोल आहे ते बघ ना.
खूप खोल आहे ते. हा
हा रायपूर
हा, रायपूरपासून माझा एरिया सुरू झाला म्हणजे.
इकडे का?
हा, जवळच आहे बाबा.
अच्छा.
हा, आपल्याला काय बाबा.
<laughs>
अरे बाप रे बाप.
निसर्ग असा तृप्त करून टाकते.
मागच्या वेळेस आपण गेलो होतो, बंडू भाऊ होते तेव्हा यांनी आंघोळ केली होती ना.
हो हो.
कुठे इथेच केली होती का रावणवाडीला?
ते भाजी आतापर्यंत
अजून आम्हाला अजूनही आठवते ते जेवण जियाजींचं, ते बनवली होती, ते खूपच टेस्टी बनवलं होतं.
ते बनवली होती त्यांनी ते.
तिथं बनवलं होता का त्यांनी घरून नेलं.
नाही नाही, घरून आम्ही डबा घेतला होता, पण ते टेस्ट मला एवढी आवडली होती की मी याआधी कधीच नव्हतं खाल्लं तसं, आणि अजूनही नाही खाल्लेलं तशी टेस्ट. ते खूपच भारी.
पण ते भाजी आम्हाला कमी पडली केल्या ना.
मला तर पहिले गहूच वाटले ते.
कंटिन्यू भाजी असते ना.
ए मंकी मंकी मंकी,
काय धान घालते का?
धान नाहीत खात ते, धान कसे खातील हो? सगळे भाताची शेती आहे.
पुन्हा इकडे
वाव, म्हणून इकडे बघ किती छान आहे हे, सगळीकडे बघ.
जिकडे नजर टाकली तिकडे फक्त तेच.
हा, सगळीकडे हिरवगार आहे.
इथे आला
ए इथे मंकी, ही मंकी मंकी गेलं, पळत जात आहे ते.
दिवाळी.
म्हणजे वर्षातून किती वेळा घेतात बाई पीक?
तीन पिकं घेतात कधी काही काही जण तर तीन वेळा.
रात्री बाबा 3 वाजता पोहोचले होते, त्यामुळे जाईजुई हॉलमध्ये झोपून गेले होते. पण जसे बाबा आले तशी जुई उठून बसलेली होती आणि त्यानंतर बराच वेळ ती झोपली नाही, 1-1.5 तास खेळत होती. त्यामुळे तिला आता प्रवासात थोडीशी झोप येत होती. त्यामुळे जेव्हा जेव्हा काहीतरी बघण्यासारखं होतं तेव्हा तिला उठवत होती आणि मध्ये मध्ये थापटत मी तिला झोपवत होती आणि ती सुद्धा झोपत होती.
बघ इथं हाती राजा.
हत्ती हत्ती
अहो तिला दाखवा नाही इकडचं सगळं.
हत्ती
हाती राजा, मंकी. इथे खाली गेलं की खूप काही काही आहे म्हणून खेळायला. वाव, मम्मम बघ बनू
हा आहे तलाव.
बघ तलाव. वाव,
हा हा तोच तलाव आहे ना. नाही आता पावसाळा झाला ना.
आता खूप पाऊस झाला ना, त्यामुळे पावसाळ्यात भरलंय सगळं. मोठे मोठे तलाव आहे, आपल्याकडे एवढं धरण सुद्धा नाहीये. म्हणजे किती वेळची गाडी चालू आहे आणि ते संपता संपून नाही राहिलाय तलाव.
किती भारी वाटते इथे हिरवगार.
हो ना.
इकडची पाहणं म्हणून इकडे पहाडी बघ नाही.
हा, वाव, ते झाड तर एकदम सिनेमॅटिकच वाटायला लागले, डेंजर. खूपच सुंदर.
जाते का?
माझ्या लालूची आज झोपच नाही झालेली, आता झोपली गाडीमध्ये.
जाऊ दे सरळ.
वाव, किती सारं पाणी आहे बाळा.
नाही इथे जेवण करूनच निघायचं फक्त पण.
नाही, आपण फक्त जेवण करणार आहोत इथे आणि मग जाऊ पुढे, कारण की प्रत्येक ठिकाणी आपलं थांबणं नाही होणार आहे तेवढं. वाव. हा चला उतरा आता पटपट पटपट पटपट.
बुकिंग करायची का?
बोटिंग करायची का?
हा
पाण्यामध्ये जाते? हा, मजा मजा करायची, छान छान जा. एक्सप्लोर होऊ देत जा लेकरांना, किती घराघरात ठेवता हो, खेळू द्या ना.
है ना,
लक्ष ठेवतो पोलीस. काय म्हटलं?
काही नाही करत त्या.
जागा भारी आहे.
पण बाई चटई तर आणायची असती यार, चटईच विसरली. <laughs>
ए बाळा, उडत नका इकडे, उड उठू का.
पानांवरती बसा.
गाडगी आम्हाला सावलीच्या पटकन.
चला पटकन जेवण करायची, चला लवकर, गाडी आली. चला या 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 पटकन. जायचं काही नाही, भात वगैरे खाल्लं,
अंकल बसेल का
सूप वगैरे पिलेलं आहे त्यांनी घरी.
हो, हे तुझंच आहे बाळा, तुझंच आहे.
ते जाईच्या बाजूला?
छान जेवण करा आता. चला जेवा लालू. मग बाबा पण जेवतोय. जेवा छान छान.
तुला मला बापा.
हो म्हणून
हम्म.
वेगळा भाग मला.
भंडारा जिल्ह्यातलं रावणवाडी हे असं ठिकाण आहे की जिथे आम्ही अख्खा दिवस जरी थांबलो असतो तरी कमी पडलं असतं. इतकं काही काही तिथे एक्सप्लोअर करण्यासारखं होतं. खूप छान असं तलाव, त्याच्या ठिकाणी बोटिंग, खूप खूप छान होतं सगळं काही निसर्ग. पण आम्हाला लवकर लवकर सगळे ठिकाणं बघायची होती, त्यामुळे घाई केली.
इथं डीजे, त्याचा स्वयंपाक सुरू, काय माहोल असते सगळं.
आता इथल्या लोकांना काय ते नवल वाटणार नाही या सगळ्या गोष्टीचं. संडे असला म्हणजे इथे ट्रिप करायची, छान डबे गिबे घेऊन यायचे आणि मज्जा करायची. पण मला ते फार सगळं अप्रूप वाटत होतं, कारण की ते बोटिंग होतं, जाईजुईला पण खूप छान मज्जा येत होती. पण वेळेच्या अभावी आम्ही पटकन निघालो.
बा हम्मा पण आहे बघ, उंट, सी फॉर कॅमल.
हे उंट,
ते बघ, म्हणून नाव पण आहे तिकडे, नाव बघ, उंट बसलेला आहे.
हे उंट बसलंय.
पाणी चालू आहे इथे.
खूप दुरून दुरून टूर करायला येतात इथे बरं लोकं.
एलिफंट वगैरे आपण येताना पाहिलं ना बाळा हे.
जाऊ जाई पाय पाय एलिफंट बघ.
वा,
एलिफंट सगळं
इथं खाली पूर्ण गार्डन आहे, उंट वगैरे सवारी असते, पण आता जायला वेळ नाही आम्हाला.
हरिण, टायगर.
हा बस, सगळे प्राणी आहेत इथे, जे जे प्राणी दिसतात ते ते सगळेच आहेत इथे.
वाघ, वाघ पण आहे.
वा, वाघ पण आहे.
ऍडव्हेंचर पूर्ण आहे ना तिथं. काही काही ठिकाण नाही का तिथं बघ डाव्या हातावर समोर.
तिकडे समोर आहे एक मस्त
नाही, इथे हे डाव्या साईडला ना तिथे ऍडव्हेंचर होते.
हा, खूप छान छान. हे बघ, हे पण खेळायचं आहे पिल्लू.
वा.
वाव.
हा नवी.
ए,
हा
त्यांना
आताच रस्ता
ओय, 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 ओय.
आंब्याचे झाड आहे.
इथे बघ, ते बघ, ते बघ, समोर बघ.
बापरे, डुलं पडलं.
बरोबर दडो.
आता आता कोणला कोणला चोर हा, या चोराला फेकून द्यावं लागते आता. थांब.
हा, डिक्कीमध्ये फेका लागते हिला.
खूप मस्ती करते ती.
हात बांधून मस्त. जा जा.
अरे मांडीवर आहे तिच्या, मांडीवर आहे.
बाळा नको, हळू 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 ना मा, हळू बापडे.
वाव, हे काय पण बाई, धरणाचं पाणी आहे का ते?
हे गोसेखुर्द डावामुक्त.
बघ पिल्लू मम्मा किती सारं. वाव, काय म्हणते दीदी, काय बघायला चाललो आपण म्हणते? डॅमची नदी. गार्गी दीदी म्हणते डॅमची नदी पाहणार आहोत आपण. हिरोईन, डॅमची नदी असते का ते?
फिश आहे मग.
जलपर्णी आहे का ती? अच्छा, त्याच्या खाली पाणी आहे, पाणी आहे. इकॉर्निया. बघ बाळा, याच्या खाली सगळं मम्मम आहे.
तर सध्या आम्ही गोसे धरणाकडे वळतोय आणि सगळे दरवाजे ही रात्रीच बंद झालेली आहेत, कारण की अर्ध गणेशपूर हे पाण्याखाली होतं, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक काम झालं होतं. पण मेन आम्ही कन्सल्टेशन घेऊन आता आलेलो आहोत इथे. आता बघूयात काय होतंय. तर सध्या आलोय तर खरी इथे, पण आता वॉचमनसोबत काय बोलणं चालू आहे त्याच्या बाबांचं काय माहिती. गाडी इथेच राहू द्या म्हणतात आणि निघा म्हणतात आतमध्ये जायला पायी पायी.
आता मस्त धरण बघू आपण. बघ तिकडे पाणी. वाव वाव, नाव पण आहे इथे बघ ना. हा ये बेटा, गार्ड दाखवत आहेत आम्हाला सगळं.
एकूण 33 दरवाजे आहेत आणि ते जर का 1 ते 1.5 सेंटीमीटरने जरी उघडले तरी पण अर्ध गणेशपूर पाण्याखाली जाईल एवढी त्याची ताकद आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की धरण किती मोठं असेल.
गेट उघडत आहेत, त्यामुळे खाली असलेल्या नावाकरांना सांगत आहेत लवकर निघा, लवकर बाजूला हवा. इथून पाणी सोडतायत, म्हणजे आम्ही आलोय म्हणून स्पेशल गेस्ट कदाचित म्हणून आम्हाला बघण्याचा योग येतोय. जी ए दाजी, आता मम्मम दिसते हा खूप सारा, बघायचा.
सर्व इलेक्ट्रिक हायड्रोजन आहे तिकडे. इकडून तिकडून कॅमेरा लावलेला आहे तिथं. तिकडून जाता येईल का ते पाहिजे हो.
बघा पाणी सोडताय, बापले. वाव वाव, एकदम दुधाचाच झरा रे बाबा, किती सुंदर.
सगळं पाणी जात. हा, एवढं मोठं पाणी बघ, किती मोठं पाणी आहे. वाव, छान आहे की नाही? किती मोठं पाणी आहे बघ.
गोसे धरणाच्या 36 दरवाजांपैकी एक दरवाजामधून केवळ अर्धा मीटर असं दरवाजा उघडून आम्हाला हे दृश्य सगळं दाखवलं होतं, जे की एवढं सुंदर होतं. त्यामुळे आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप काहीतरी सुंदर असा न्याहाळल्यासारखा वाटत होता. आणि हे दुधासारखं पाणी दिसत होतं फक्त अर्धा मीटर उघडल्यामुळे. हे 1 मीटर किंवा सर्वात जर का उघडलं गेलं तर ते किती भयंकर आणि किती डेंजर असेल किंवा किती सुंदरही असेल याची कल्पना नाही होत मला.
खाली पाणी पडतंय बघ. खाली खाली पाणी पडतंय का? पाणी दिसतंय का खाली? का पाणी दिसत नाही इथून? बाबांना आवाज दे. ओ बाबा, हाय.
धरण तर बघून झालेलं आहे, पण आभाळ थोडंसं आलेलं आहे आणि मे बी आम्हाला वाटेत पाऊस लागेलच हा. पण आता आंबोऱ्याला जायचंय, सो निघतोय पटकन.
जलपर्णी म्हणतात का, जलकुंभी म्हणतात.
अच्छा,
हे पाण्यावर फिरणार झाड आहे ते. आणि हे कुठच्या माहिती का, तिकडचं सगळं वाहून हे आलेलं वाहत वाहत आलेलं आहे इकडे.
आणि किती दूरपर्यंत आहे ती?
तिथपर्यंत, त्याच्या पुढे तिकडे सगळं पाणीच पाणी आहे.
अच्छा, चला, पाऊस लागेल आपल्याला, चला आता.
44 280 म्हणजे 800 होते.
थंडी गार हवा आहे जाई, ए जाई, थंडी गार हवा आहे, हो की नाही? हो की नाही? वाव. बंद करते, बंद नाही करतायत तुला, काही येत नाही ना तिला.
गोसे प्रकल्पातून बाहेर पडताना गार्ड काका बघा.
माझ्या व्हिडिओ काढता.
रेनबो आहे बाळा, पण ते दिसत नाही बाळा याच्यात. रेनबो दिसत नाही, खूपच लाईट कलर आहेत. हा, तसं दिसतं आपलं.
सो गोसे धरणाच्या प्रकल्पातून सध्या बाहेर निघालोय आणि खूप छान असा पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे खूप गारवा मस्त निसर्गामध्ये पसरलाय. आणि आता जातोय आम्ही आंभोरा. हे सुद्धा ठिकाण खूप सुंदर आहे. तिथे नवीन असा पूल तयार झालेला आहे, जिथे की छान ट्रान्सपरंट ग्लास टाईप असे ते पूल आहे, तो एन्जॉय करायचा आहे. आणि धानाचे सगळीकडे शेत आहे, ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट पाणी भरलेलं आहे.
हा, हे वीट भट्टी आहे बेटा. बघ कसे गोल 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 आहेत. आपल्याकडे चौकोनी असतात हे.
सो आता अंभोऱ्यामध्ये आम्ही एंटर झालेलं आणि खूप छान असा व्ह्यू आहे इथे, पण खूप जास्त रश आहे. आज संडे आहे त्यामुळे जास्तच गर्दी राहते. आजूबाजूचे सगळेच जण इथं येतात संडे निमित्त. सो आज गर्दीचा आमचा नंबर लागतोय की नाही काय माहिती. जुईनी तर आज दिवसभरातून 5-6 वेळा झोपली असेल.
ही हॉटेल आहे का? अच्छा, वरती हॉटेल आहे. अंधार झालाय ना, त्यामुळे दिसत नाही रे. हा welcome मधला बंगला आहे.
इथे आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळे खूप आम्ही टाइमपास केला नाही, कारण की आम्हाला परत यायचं होतं. आणि वाटेत आम्हाला काय भेटलं बघा.
सर्वात विषारी येतो.
अरे मागे घ्या ना दादा.
कशाला गाडी माग.